Hey guys, welcome to back my channel. स्वागत तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण निघालोय गावात, कारण आपल्याला गावात जाऊन कटिंग वगैरे करायची आहे. अँड आपण इथे एक जवळ साईड घेतलेली प्लंबिंगची, तर ती पण कंप्लीट करायची. आज सुट्टी पण आहे आपल्याला, एक्झाम उद्या आहे, तर मग आज सुट्टी, तर आपण ती काम करणार आहेत. तर मी एकदा कटिंग वगैरे करतो, तर भेटू आपण गावामध्ये. कारण मी फायनली आलो आहे अभय इकडं, अभय सलूनवरती. ए अभय. तर मित्रांनो, मी ना आता गावातून कटिंग वगैरे करून आलो आहे आणि आता पेरू वगैरे खातोय. बघू शकता तुम्ही, आपले पेरूची झाडं आहेत. तर मित्रांनो, टाकी वगैरे मी फिट वगैरे केली, पण आम्हाला की कमी पडली आहे. आणि मी कसं सामान न बघता, काम न बघता सामान आणलं होतं, तर एक दोन गोष्टी कमी पडल्या आणि दोन चार ज्या गोष्टी एक्स्ट्रा आणलेल्या आहे त्या वापस करतोय आणि सामान घेऊन येतोय. तर भेटू आपण हातनूरमध्ये डायरेक्ट. तर मी हातनूरला वगैरे गेलो, सामान वगैरे घेतलं, पण काय झालं, थंडी खूप होती आणि सोबतचं जे होतं ते म्हणे आता ब्लॉगिंग बोलायच्या नादी लागू नको, आपल्याला पटकन जायचं. तर आम्ही आलो वगैरे आणि काम जे ठेवलं ते सकाळी पूर्ण करणार आहे, बाकी राहिलेलं आहे. पण इकडे बघा, संध्याकाळच्या वेळेला ना जाळ वगैरे केलेलं आहे, थंडी वगैरे वाजते. आणि मेन म्हणजे कापूस वगैरे जे असतं ना आपलं सरके वगैरे, त्याचे झाडं उपटून टाकलेले त्यांनी, दुसरं काहीतरी लावायचे, तर मग ते जाळत आहेत. म्हणजे दोन्ही पण काम होत आहे, संध्याकाळी शेकायला पण होत आहे आणि हे पण चालेल बघा. तर मित्रांनो, आपण जे काल काम बाकी ठेवलं आहे, आज दुसरा दिवस आहे, ते काम राहिलेलं बाकी थोडंसं, तेवढं करून येणार आहेत. तर आपण भेटू डायरेक्ट कामावरतीच. तर मित्रांनो, काम झालेलं आहे आपलं ऑलरेडी, तुम्ही बघू शकता काम. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, आता जस्ट आपलं काम वगैरे सगळं झालेलं आहे आणि आपल्याला दुपारून पेपरला पण जायचं आहे आता. तर आपल्याला फ्रेश वगैरे व्हावं लागेल मला, तर मी फ्रेश वगैरे होतो. आणि आजचा ब्लॉग आहे ना थोडा जरी आवडला असेल ना मित्रांनो, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तब तक bye bye and take care.